नमस्कार. उद्यापासून जे राज्यामध्ये मोठा बदल पाहायला मिळणार आहे. राज्याच्या वातावरणामध्ये जे आपल्याला पुढील काही दिवस जे आहे चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत बघितलं तर राज्याच्या विविध भागामध्ये जे आता आपल्याला ढगाळ परिस्थिती पाहायला मिळत आहे. आज दिवसभर गरमीचे वातावरण होते. आता उद्यानंतर राज्यामध्ये जे आहे आर्द्रता वाढेल. सकाळी आणि दुपारपर्यंत जे आहे राज्यामध्ये आर्द्रता जास्त वाढून संध्याकाळी नंतर नक्कीच जोरदार पाऊस राज्याच्या विविध भागामध्ये पडणार आहे. आता कोणकोणत्या भागात हा पाऊस असेल ते बघूयात. राज्यामध्ये जर बघितलं तर जे बीड, धाराशिव, परभणी, हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, वाशिम, नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला, बुलढाणा, नगर, संभाजीनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या विविध भागामध्ये जे आपल्याला या ठिकाणी आणि आजसुद्धा तुम्ही गरमी बघू शकता. राज्याच्या विविध भागात मोठी प्रमाणे गरमी चालू आहे आणि बऱ्याच भागात जे अचानक वातावरण बदल होत आहे आणि उद्या आणि परवा राज्याच्या विविध भागामध्ये जोरदार तुफानी पाऊस पडण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. धन्यवाद सर्वांचे, आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.